नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने डिसेंबर दोन हजार अठरामध्ये किसान सन्मान निधी या योजनेची सुरुवात केली होती. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयांची मदत दिली जाते. केंद्र शासनाच्या याच योजनेवर आधारित महायुती सरकारने मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी सन्मान निधी या नावाने नवीन योजना सुरू केली. या योजनेतूनही पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. मागील एक वर्षात या योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आणि इतर कारणांमुळे नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. ही योजना बंद झाली आहे अशाही चर्चा समाज माध्यमात रंगल्या होत्या. परंतु दिनांक वीस ऑगस्ट रोजी या संदर्भात दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा पुढील हप्ता अर्थात चौथा हप्ता वितरित करण्यासाठी शासकीय पातळीवरून प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. दिनांक वीस ऑगस्ट रोजी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाकडून दोन हजार एकसष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या संबंधित जी आर नुकताच निर्गमित करण्यात आला आहे. राज्यभरात या योजनेचे नव्वद लाख लाभार्थी असून धाराशिव जिल्ह्यात या योजनेचे दोन लाख एकतीस हजार आठशे ब्याण्णव लाभार्थी आहेत. खूप दिवसांपासून प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी असून नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट मिळवण्यासाठी Arambh Marathi YouTube channel subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.